आज बनवते मस्त मुगाच्या डाळीची कुरकुरीत भजी. खूप छान लागतात मुगाच्या डाळीची भजी आणि हेल्दी भजी मस्त. त्यासाठी मी मुगाची डाळ घेतली, ती स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला आणि 1-2 तास भिजत ठेवायची. मुगाची डाळ तर लवकर भिजते. आणि इकडे मग मी उभा कांदा कापून घेते भजीमध्ये टाकण्यासाठी. 2 कांदे घेतलेले ते कापून घ्यायचे आपल्याला उभे. कुरकुरीत भजी करायची आपल्याला मुगाच्या डाळीची. आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या पण बारीक कापून घेतलेल्या आहे. बघा आता डाळ भिजून झालेली आपली मस्त. आणि आता आपल्याला ते पाणी काढून टाकायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यातून आपल्याला थोडीशी जाडसरच आपल्याला दळून घ्यायची आहे मुगाची डाळ. कोथिंबीर पण कापून घेतलेली मी त्याच्यामध्ये टाकण्यासाठी. आणि आता आपल्याला डाळ टाकून घेते मिक्सरच्या भांड्यात. पाण्याचा वापर नाही करायचा आपल्याला. त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या. लसूण घेतलेल्या आहे 4-5 पाकळ्या आणि थोडंसं आलं आणि थोडंसं जाडसरच आपल्याला दळून घ्यायचं आहे. एका बाउलमध्ये काढून घेते आता. सगळी डाळ आपल्याला अशी दळून घ्यायची आणि थोडीशी छोटी वाटी मी डाळ काढून ठेवलेली नंतर टाकण्यासाठी. आणि आता बघा कांदा टाकायचा आहे त्याच्यामध्ये, लाल तिखट टाकायचं आहे, हळद टाकलेली आहे, थोडं जिरं टाकलेलं आहे, थोडे धने पावडर टाकलेली मी त्याच्यामध्ये. आणि आता आपल्याला कोथिंबीर टाकायची मस्त वरून, थोडी जास्त टाकलेली कोथिंबीर, खूप छान होतात भजी मग कुरकुरीत एकदम. आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता बघा ही डाळ काढून ठेवली होती मी, ती भिजवलेली डाळ आहे ती टाकायची त्याच्यामध्ये. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे मस्त आपल्याला. खूप छान लागतात मुगाच्या डाळीची भजी मस्त कुरकुरीत. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि गॅसवर कढईमध्ये तेल तापत ठेवायचं आहे आपल्याला. थोडंसं गरम तेल मी याच्यात टाकलेलं आहे मस्त कुरकुरीत होण्यासाठी. कढईतलंच घेतलेलं आहे तेल मी, तेच टाकलं. आणि आता बघा आपल्याला भजी टाकायची मस्त मुगाच्या डाळीची.
गरम तेल होऊ द्यायचं आणि नंतर मग कमी गॅस करायचा आपल्याला. तुम्ही पण कशा प्रकारे करता ते पण सांगा मला कमेंटद्वारे. आणि बघा आता मस्त आपली भजी टाकून झालेली सगळी. आणि लगेच आपण झाऱ्याने वापरायचा, थोड्या वेळ होऊ द्यायचे असंच आणि नंतर मग 5 मिनटानंतर आपल्याला मस्त तळून घ्यायची, मस्त कुरकुरीत छान होऊ द्यायची थोड्या वेळ मस्त तेलामध्ये. दोन्ही बाजूनी मस्त तळून घ्यायचं आहे. आपण टोमॅटो सॉसबरोबर पण खाऊ शकतो मुगाची डाळीची भजी. गरम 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 चहाबरोबर पण खाऊ शकतो, ती पण टेस्टी लागते. आणि हिरव्या मिरचीची पण चटणी ती पण चांगली लागते, पण मी हिरव्या मिरच्या तळलेल्या आहे याच्याबरोबर खाण्यासाठी. आणि बघा मस्त काढून घ्यायची आपल्याला. एकदम मस्त झालेली, तेलकट नाही झालेली आहे. आणि परत आपल्याला टाकून घ्यायची मुगाच्या डाळीची भजी आता. आणि आता सगळी भजी तयार झालेली आहे आणि आता आपल्याला हिरव्या मिरच्या तळून घ्यायच्या आहे त्याच तेलामध्ये. आवाज येतो मस्त. आणि आता मिरच्या टाकलेल्या आहे बघा मी 4-5, त्या तळून घ्यायच्या आहे खाण्यासाठी मस्त भजीबरोबर. मी टोमॅटो सॉस गरम गरम चहाबरोबर पण आपण खाऊ शकतो, छान लागतात. आणि बघा हिरव्या मिरच्या पण तळून झालेल्या आहे आणि मस्त झालेली आपली मुगाच्या डाळीची भजी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. कुरकुरीत भजी आपली मुगाच्या डाळीची तयार झालेली आहे खाण्यासाठी.